नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावीच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 या विषयाचा पाठ क्रमांक 8 धातुविज्ञान या पाठातील चुंबकीय विलगीकरण पद्धतीचा अभ्यास करणार आहोत. चुंबकीय विलगीकरण पद्धतीची आकृती कशी काढावी, चुंबकीय विलगीकरण पद्धतीचे प्रत्यक्ष काम कसे चालते तेही आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम आपण आकृती काढून घेऊया. आता आपण या आकृतीला नावे देऊया. धातुकाचे चूर्ण, पावडर ओर, अचुंबकीय रूळ, नॉन मॅग्नेटिक रोलर, फिरणारा पट्टा, कन्व्हेयर बेल्ट, चुंबकीय रूळ, मॅग्नेटिक रोलर, अचुंबकीय घटक, नॉन मॅग्नेटिक इन्ग्रेडियंट, चुंबकीय घटक, मॅग्नेटिक इन्ग्रेडियंट, संग्राहक, कलेक्टर. चुंबकीय विलगीकरण पद्धत, magnetic separation method. या पद्धतीत विद्युत चुंबकत्व असलेल्या यंत्राची आवश्यकता असते. या यंत्राचा महत्त्वाचा भाग म्हणजे दोन प्रकारचे लोखंडी रूळ व त्यांच्यावरून सतत गोल फिरणारा पट्टा. यापैकी एक रूळ अचुंबकीय असतो तर दुसरा विद्युत चुंबकीय असतो. रुळावरून फिरणारा पट्टा हा चामड्याचा अथवा पितळेचा अचुंबकीय असतो. ह्या फिरत असलेल्या पट्ट्यावर अचुंबकीय रुळाच्या बाजूला बारीक केलेले धातुक टाकले जाते. धातुकामधील अचुंबकीय भागाचे कण चुंबकीय रुळाकडे आकर्षिले जात नाही आणि त्यामुळे ते फिरत असलेल्या पट्ट्यावरून वाहत वाहत पुढे जातात आणि चुंबकीय रुळापासून लांब असलेल्या संग्राहकात पडतात. त्याचवेळी धातुकातील चुंबकीय भागाचे कण चुंबकीय रुळावर चिटकून असल्यामुळे पट्ट्याच्या जवळच्या संग्राहकात पडतात.
अशा प्रकारे धातुकांमधील चुंबकीय आणि अचुंबकीय कण त्यामधील चुंबकत्वामुळे विलग करता येतात. उदाहरणार्थ कॅसिट्राईट हे कथील ह्या धातूचे धातुक आहे. या धातुकात मुख्यत्वे स्टॅनिक ऑक्साईड हा अचुंबकीय घटक आणि फेरस टंगस्टेट हा चुंबकीय घटक असतो. त्यांचे विद्युत चुंबकीय पद्धतीने विलगीकरण केले जाते. अशा पद्धतीने आपण चुंबकीय विलगीकरण पद्धतीचा अभ्यास केला आहे. तर मित्रांनो, असे दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे 10th video plus app play स्टोअरवरून आजच डाउनलोड करा. हे पूर्णतः मोफत आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. मग भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.